नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आत्ता तरी मी सध्या माझं काम करते ऑफिसचं, पण आज मी तुमच्याशी खूप मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. मला माहिती आहे आता हा व्हिडिओ कधी जातो माहीत नाही, पण कारण मला व्हिडिओ एडिट करायचा कंटाळा येतो आणि माझ्या डोळ्यांना थोडासा त्रास होतो, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंग माझं प्रॉपर असं डेली होत नाही आहे. जेव्हा कंटाळा, बाकीच्या गोष्टींचा कंटाळा येईल तेव्हा विरंगुळा म्हणून मी एडिटिंगला बसते आता सध्या, कारण मला खरंच डोळ्याचा खूप त्रास होतो, त्यामुळे मी एडिटिंग सध्या तरी बंद केले करायचं, पण राहत नाही व्हिडिओ टाकल्याशिवाय, आवडतं व्हिडिओ बनवायला. सो असं सर्व आहे. सो आज आम्ही मस्त अशी एक रेसिपी शूट करणार आहे, ती म्हणजे लोणच्याची, आंब्याचं लोणचं. आता ह्या सीझनला तुम्हाला मिळेल मला माहीत नाही, कारण मीच खूप लेट आंब्याचं लोणचं घातले. आंब्याचे रेट पण खूप वाढलेत. मी नंदुबाईंना आणायला सांगितलेत. आज नंदुबाईच्या हातचं आंब्याचं लोणचं आज आपण बनवणार आहोत. सो खूप छान आणि यम्मी लागतं. आणि हा व्हिडिओ कधी येतो मला खरंच नाही माहिती, पण ज्या वेळेला येईल तर तुम्ही सेव्ह करून ठेवा. नेक्स्ट टाईम तुम्ही नक्की तुमच्याकडे आंबे मिळाले तर तुम्ही आंब्याचं लोणचं घालू शकता. खूप झटपट पटापट होणारा आंबा आहेत आणि अजूनही मला वाटतं मार्केटमध्ये कैऱ्या वगैरे मिळतात, त्या कैरीचंही जर मी लोणचं घातलं तरी ते चालून जाईल आणि छान लागतं. थोडंसं आणून करून बघा, जर वाटलं ठीक आहे मस्त झालं आहे तर नेक्स्ट टाईम नक्की करून बघा. आणि मीही दरवर्षी भरपूर लोणचं घालते, पण ह्या वेळेला आम्ही गावालाच लेट गेलो आणि गावावरून आलोही लेट, त्यामुळं आंब्याचं लोणचं घालणं मला पॉसिबल झालं नाही. आल्यानंतर बाकीच्या गोष्टीमध्ये निशांची शाळा आहे ते सगळ्या गोष्टी चालू झाल्या, त्यामुळं आल्यानंतर लोणच्याचा प्रकार करणं मला तर पॉसिबल झालं नाही. दरवर्षी मी 4-4.5 किलो लोणचं बनवते, 4.5 किलो ते 5 किलोपर्यंत लोणचं बनवते, पण ह्या वर्षी खूप कमी लोणचं घालणार आहे. आणि आंब्याचा रेट पण वाढला आहे, 150 रुपये किलो आंबे मिळतात, 60-70 रुपयाने आंबे मिळत होते, त्या 150 रुपयाने किलो मिळतात. त्यामुळे नंदुबाईंना मी घेऊन यायला सांगितले, त्या येणार आहेत. त्या आल्या की आपण लोणचं कसं घालायचं त्यांच्या पद्धतीनं ते बघूया. आणि हे आंबट गोड असणार आहे, आंबट अजिबात नसणार आहे, आंबट गोड असं, आंबट गोड तिखट असं त्याची चव असणार आहे. आणि मी त्यांच्याकडे खाल्लं होतं त्यामुळे मला ते आवडले. यापूर्वी मी बऱ्याचदा लोणच्याची रेसिपी तुमच्याशी शेअर केली, जी मी माझ्या पद्धतीने करते, तेही खूप छान होतं त्या पद्धतीने केलेलं लोणचं. पण गेल्या वर्षी काय झालं मला माहीत नाही, आंब्यांचा प्रॉब्लेम होता का कसला प्रॉब्लेम होत नाही, पण माझं गेल्या वर्षी जे जे लोणचं घातलं होतं ते पूर्ण गळालं, म्हणजे खूप म्हणजे मुरलं गेलं. त्यामुळे मी आता विचार करते की ह्यावेळेला ताईंच्या पद्धतीने करावे, कारण त्यांनी जे लोणचं बनवलं होतं ते खूप छान झालं होतं. सो म्हटलं चला आज तुमच्याशी त्यांची पद्धत मी शेअर करते.
तर मंडळी, लोणचं बनवून तरी 15 दिवस झाले असतील आणि आता मी व्हिडिओ टाकते. थोडा लेट झाला आहे मला माहिती आहे, पण तरी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा. माझ्या गॅलरीत राहण्यापेक्षा तुमच्याबरोबर शेअर केलेला कधीही चांगला. तर जे लोणच्याच्या आंब्याच्या फोडी ज्या आणल्या होत्या त्या मस्त पुसून घेतलेत, त्याचे जे काळे डाग होते ते काढून टाकलेत, त्यातल्या बिया ज्या असतात त्या काढलेत आणि आता त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला जे काही पाणी सुटेल ना ते पाणी आपल्याला काढायचं आहे आणि नंतर मग आपल्याला याचं लोणचं बनवायचं आहे. त्यामुळं खूप सारं मीठ यामध्ये घालायचं. जास्तच मीठ घातलं कारण ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे तुमचं लोणच्यामध्ये थोडं मीठ जास्त झालं तरी चालून जातं, कारण ते जास्त काळ टिकण्यासाठी आणि ह्याला पाणी सुटलं की ते निघून जातं असं, त्यामुळे थोडं जास्त घालायचं, हळद पण थोडीशी जास्त घालायची. आणि आता इकडे तुम्ही म्हणत असाल हे कोण बनवत आहे, तर माझ्या नंदुबाई आहेत, त्या बनवत आहेत, त्या दाखवत आहेत, मी शूट करते. तर ह्या आंब्याच्या फोडींना मस्त हळद मीठ लावून ठेवायचं, असं चोळायचं, छान एकत्रित करायचे त्या आंब्याच्या फोडी आणि एक 10 ते 15 मिनटं अशाच ठेवून द्यायचा, म्हणजे त्याला ते पाणी सुटतं. मी शक्यतो रात्रभर ठेवत होते, पण ताईंच्या पद्धतीमध्ये त्या जास्त वेळ ठेवत नाहीत, कमी वेळामध्ये हे लोणचं तयार होतं, बनवता येतं. त्यामुळं फक्त एक 1.5 तास लागतो ह्या सगळ्या प्रोसिजरला, म्हणजे ह्या फोडी आणणं, त्या साफ करणं आणि नंतर मग हळद मीठ लावून त्यांना 10-15 मिनटं ठेवणं, नंतर मग बाकीची तयारी करणं, या सगळ्याला एक 2-2.5 तास लागतो. त्यामुळे तुम्ही त्या वेळेनुसार ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन घालू शकता. तर हे बघा, ह्या आंब्याच्या फोडींना मस्त हळद मीठ लावून झालेलं आहे आणि आता हे 10 ते 15 मिनटं असंच ठेवून देणार. आवाजाकडे इग्नोर करा, तब्येत बिघडलेली आहे त्यामुळं व्हिडिओ पण येत नाही आहेत. आता इकडे मसाल्याची तयारी करते. जो मसाला आहे तो घरीच बनवणार आहे. इकडे बडीशेप घेतलेले आहे, काळी मिरी घेतली. तर 2 किलो लोणचं आहे आणि 2-3 चमचे छोटे लवंग, काळी मिरी आणि थोडीशी जास्त अशी बडीशेप घेतली. आता हे सगळं आधी मिक्सरला बारीक करून घ्यायचं. पहिलं काळी मिरी आणि जी लवंग आहे ती चांगली मिक्सरला बारीक करून घ्यायची, तिची पूड करून घ्यायची ओबडधोबड अशी जराशी, आणि नंतर मग आपण त्या बडीशेपची पण पूड करून घेणार आहोत. काळी मिरी आणि लवंगची पूड झालेली आहे. आता बडीशेप पण आहे, तिची पण पूड करून घ्यायची. मी भाजून घेतलेलं नाही आहे, कच्च्याच आहेत, कच्च्याच गोष्टी आपल्याला ह्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. थोडे त्यानंतर 15-20 मिनटं झालेत आणि हे बघा किती पाणी सुटले ह्या आंब्याच्या फोडींना. मी आता ते दुसऱ्या एका पातेल्यात शिफ्ट केल्या होत्या, तर त्या थोडं ताई साईडला करतायत, कारण त्याच्या खालचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, ते लोणच्यामध्ये घ्यायचं नाही. ते बघा हे जे पाणी आहे ह्याचा आपल्याला काही उपयोग नाही, ते काढायचं आहे आणि ज्या ह्या फोडी फोडी आहेत आंब्याच्या त्या घ्यायच्या आहेत.
तर 15 मिनटात इतकं पाणी सुटलं आणि रात्रभर ठेवलं तर जास्त पाणी सुटतं, पण रात्रभर ठेवण्याची गरज नाही भासत, तरीही आंब्याच्या फोडी अशा मस्त राहतात आणि टिकतात पण लोणचं. आता हे चांगलं आता पुन्हा एका भांड्यात काढून घ्यायचं आणि पंख्याखाली एक 15 ते 20 मिनटं त्याला सुकवून घ्यायचं. जास्त सुकवायचं नाही, 15 ते 20 मिनटं बास होतं. त्यातलं थोडं थोडं जे मॉइश्चरायझर आहे ते गेलं पाहिजे. फास्ट पंख्यावरती ह्या ज्या फोडी आहेत ते 15 ते 20 मिनटं छान सुकवून घ्यायच्या. तिकडे पंख्याच्या खाली ह्या आंब्याच्या फोडी ठेवलेल्या आहेत आणि ह्या आता सुकून देत, तोपर्यंत आपण तेल जे आहे त्याला फोडणी घालूया. इकडे लसूण जो आहे जवळजवळ 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्या, त्या अशा मस्त बारीक चेचून घेतल्यात, कारण लसूणचाही आपल्याला फ्लेवर यामध्ये घ्यायचा आहे. फक्त फ्लेवर घ्यायचा आहे, त्या लसूणाच्या पाकळ्या ठेवायच्या नाही आहेत, फक्त त्याचा फ्लेवर घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ही राईची डाळ आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे ऑलरेडी आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं, एकदम छान असं कडकडीत गरम झालं की आपल्याला ही लसूण यामध्ये टाकायची आहे. हे लसूणलाही छान असा लालसर कलर आला, फक्त त्याचा फ्लेवरच आपल्याला पाहिजे त्या लसणाचा, त्याच्या पाकळ्या आपल्याला ठेवायच्या नाही आहे, त्यामुळं तेलामध्ये टाकायच्या. तेलामध्ये त्यांना छान लालसर कलर आला की त्या काढून बाजूला करायच्या आणि ठेवल्यात तरी चालतं, नाही ठेवला तरी उत्तम, फक्त आपल्याला फ्लेवर मिळाला बस झालं. त्यामुळं लसणाचा फ्लेवर या तेलाला आला पाहिजे. हे बघा कसं मस्त छान अशी गोल्डन ब्राऊन त्यांना कलर आलेला आहे. आणि जेव्हा असा कलर येतो त्यावेळेला ही लसूण काढून घ्यायची. अगदी 2 ते 3 मिनटंच मी यामध्ये ठेवली होती आणि ती लगेच मी काढून बाजूला केलेली आहे. हे बघ, तेल चांगलं कडकडीत गरम असेल तर लसूण लगेच लालसर होतो, गोल्डन होतो, त्यामुळं काळजीपूर्वक करायचे आहेत ह्या गोष्टी. आणि लसूण चेचूनच टाकायचे, कारण मग फुटली विटली तर अंगावर येऊ शकतं, त्यामुळे ती लसूण चेचूनच यामध्ये टाकायची आणि गाळून काढून घ्यायची. जसं आपण लसणाचा फ्लेवर यामध्ये घेतो तसंच दालचिनीचा फ्लेवर पण येण्यासाठी एक 2-3 तुकडे दालचिनीचे ते यामध्ये टाकायचे, त्याचाही फ्लेवर आपल्याला आला पाहिजे फक्त, त्यामुळं मी दालचिनी पण यामध्ये टाकली होती. दालचिनीच्या तुकड्यांचाही फ्लेवर छान एक 2-3 मिनटं असं छान ते तेलामध्ये उकळलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याचा फ्लेवरही त्यामध्ये उतरतो. आणि मग आपल्याला छान असं हे तेल खमंग तयार होतं आणि नंतर मग ह्यामध्ये आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट्स टाकायचे आहेत. फक्त तेल जास्त गरम असलं की ते जळण्याची शक्यता आहे, त्यामुळं तेल चांगलं कडकडीत गरम झालं, हे सगळं काम झालं की थोडं तेलाची जी फ्लेम आहे ती बंद करायची. एक 2 मिनटं तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाहीतर मग एकदम तुम्ही टाकलं तर बाकीचे इंग्रेडियंट्स ते जळू शकतात. त्यामुळं हे थोडंसं तेल थंड करून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स टाकायचे आहेत. हां, आणि मी खडा हिंग आहे तो पण नंतर यामध्ये ॲड केला. तुम्ही ह्या स्टेजला खडा हिंग यामध्ये टाकायचं. हिंगाचे खडे असतात ते तोडायचे, फोडायचे आणि त्याची पावडर यामध्ये टाकायची, ती पण छान त्याचा फ्लेवर पण ह्याला आला पाहिजे. मी नंतर टाकली, ती आधी टाकायला पाहिजे.
आता याच तेलामध्ये एक 1.5 चमचाभर जी मेथी आहे, मेथीदाणे ते टाकलेत आणि तेही छान उकळून घेतले. मेथीदाणे तसेच ठेवले तरी चालतात, कारण ते आपल्याला एवढे काही लागत नाहीत लोणच्यामधून. त्यामुळे थोडेसे 1-1.5 चमचाभर मेथीदाणे यामध्ये टाकायचे, तेही चांगले भाजून घ्यायचे किंवा उकळून घ्यायचे. आता बघा, गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद केलेली आहे, तरी छान तेल आहे ते चांगलं उकळतं आहे. त्यामध्येच जी काळी मिरी आणि लवंग त्याची पूड केली होती ती यामध्ये घातली. बडीशेपची पूड केलेली आहे, गॅसची फ्लेम बंद आहे. बडीशेपची जी पूड आहे ती पण यामध्येच घालायची. आणि मी सांगितल्याप्रमाणे गॅस तेल चांगलं कडकडीत गरम झालं असतं त्यावेळेलाच टाकायचं, फक्त 2 मिनटं थांबायचं, कारण ते जळण्याची शक्यता असते. त्यामुळं थोडंसं गॅस फ्लेम बंद केल्यानंतर 1-2 मिनटांनी यामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. त्यामध्ये ते भाजून निघतं, कारण तेलाची जे तापमान आहे ते जास्त झालेलं असतं, त्यामुळे ते आपोआप त्यामध्ये शिजून येतं. आता यामध्ये मी जास्त राईची डाळ टाकलेली आहे. तुम्ही अख्खी घरातली जी राई असते तीही मिक्सरला फिरवून घातली तरी चालते, पण बाजारात आयती राईची डाळ मिळते ती यामध्ये मी घातलेली आहे आणि ती घालायची. हे सगळं मिक्स करायचं, अजिबात जळू द्यायचं नाही. जळलं की त्याचा म्हणजे कलर पण वेगळा येतो आणि चवीला पण ते विचित्र लागतं. त्यामुळे ते जळू न देता छान असं परतून घ्यायचं. मगाशी तुम्हाला मी बोलले ना, असा हा खडा हिंग असतो तो घ्यायचा, तोही मिक्सरला बारीक पावडर करायची आणि तोही यामध्ये तेल गरम तेलामध्ये टाकायचं. आता हे तेल जे आहे ते पूर्ण थंड झालं पाहिजे, एकदम नॉर्मल टेम्परेचरला आलं पाहिजे, तेव्हाच ते आंब्याच्या फोडीवर टाकायचं. गरम गरम तेल टाकायला जायचं नाही. हे तेल जे आहे हे छान थंड झालं पाहिजे, एकदम नॉर्मल टेम्परेचरला आलं पाहिजे, तेव्हाच ते मग आपल्या लोणच्याच्या फोडीवरती टाकायचे. त्यामुळं हे चांगलं थंड व्हावं आणि आम्हाला लवकर गडबड होती, त्यामुळे आम्ही पाणी ठेवलं होतं, त्या पाण्यामध्ये ते भांडं ठेवलं होतं, का तर ते थोडं तेल गरम व्हावं म्हणून, म्हणजे थंड व्हावं म्हणून. आणि मग पुढे काय होतं ते तुम्हाला दाखवतेच. जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाली. ही जी फोडी आहेत आंब्याच्या त्या मी पंख्याखाली सुकत ठेवल्या होत्या. तुम्ही म्हणाले असाल आता डायरेक्ट पेपरवरती टाकलेली की काय, नाही, पेपरवरती टाकल्या नव्हत्या, त्याच्याखाली कपडा टाकला होता, त्याच्यावरती त्या आंब्याच्या फोडी होत्या आणि मग त्या सुकत होत्या. त्यानंतर पुन्हा त्या एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायच्या, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद ऑलरेडी घातलेली असते पण थोडीशी अजून घालायची. मीठ हवं तर घालायचं थोडंसं, जेणेकरून ते टिकतं लोणचं जास्त वेळ. मी गूळ घातला आहे, आंबट गोड असं थोडंसं चवीचं यायला पाहिजे ना आपल्याला, म्हणून यामध्ये गूळ घातला आहे. आणि थोडा जास्तच गूळ घालायचा, माझा थोडासा कमी झाला, मी नंतर त्यामध्ये थोडा ॲड केला, पण हा थोडा गूळ घालायचा, म्हणजे एक पाव किलोच्या आसपास यामध्ये गूळ घालायचा. आधी गूळ फोडींना लावून घ्यायचा.
त्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, फक्त मिरचीची पावडर घालायची आहे. कोणताही आपला जो घरगुती मसाले असतात ज्यामध्ये आपण अजून मसाले घालतो, गरम मसाले आणि बनवतो, म्हणजे आमचा कांदा लसूण मसाला, असे मसाले घालायचे नाही, फक्त मिरचीची पावडर. मी इथं लाल तिखा लाल घेतला आहे, थोडासा कलर पण सुंदर झणझणीत येतो आणि यामध्ये ते चवीला पण छान लागतं, त्यामुळे तिखा लाल मी इथे घेतलेला आहे. मिरची पावडर सर्व आंब्याच्या फोडींना लावून घ्यायची, चवीनुसारच घालायची, आपल्या आवडीनुसार किती कमी तिखट पाहिजे तिथपर्यंत. आणि हे सगळा अंदाज पंच होता, कारण ते ताईने बनवलं होतं <clears throat> त्यामुळं तुम्हाला जितकं तिखट पाहिजे त्या तिखटाप्रमाणे तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या फोडींना हे लागलं पाहिजेत आंब्याच्या फोडींना जो आपलं लाल तिखट आहे ते. सगळे मसाले तरी आपण यामध्ये घातलेलेच आहेत, पण तयार एक जो लोणच्याचा तयार मसाला जो मिळतो त्याचंही एक पाकिट यामध्ये घालायचं, त्याचीही चव याला छान लागते. कुठलंही तुमच्याकडे जे अवेलेबल मिळत असेल ते लोणच्याचा मसाला एक ह्यामध्ये टाकलात तरीही ते लोणचं खूप छान लागतं चवीला. आता हे एकच पॅकेट मी टाकलं होतं, कारण घरचे मसाले तर मी ऑलरेडी यामध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे पुन्हा बाहेरूनचे मसाले टाकण्याची काही गरज नाही. त्यामुळे हे एकच छोटं जे पाकिट मिळतं ते एकच पाकिट यामध्ये घातलं होतं मी. आणि ते मिक्स करून घ्यायचं, आधी फोडींना सगळ्या चोळून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं अजून मीठ घालायचं. मीठ जे पाणी सुटतं त्यामुळं गेलेलं होतं, त्यामुळं त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं एकत्रित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर मग यामध्ये आपण जे तेल जे आहे थंड करून घेतलेलं जे तेल आहे, जी फोडणी आपण बनवली होती ती यामध्ये घालायची. आधी हे सगळं मसाले या फोडींना लागले पाहिजे, त्यासाठी मोठं असं बाकेट घ्यायचं आणि त्यामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही छान हे आधी मिक्स करून घेतलात तर तुम्हाला नंतर ते मसाला एकीकडेच लागला आहे दुसरीकडे लागला नाही असं होणार नाही. त्यामुळं छान असं हे आधी मिक्स करून घ्यायचं, नंतर मग त्यामध्ये तेल ओतायचं. जे आपण फोडणी केलेली होती तेल, ते सगळं थंड झाले. आता ते सगळं या लोणच्यामध्ये या फोडीमध्ये ओतायचं आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जितकं छान मिक्स कराल तितकं छान तुमचं लोणचं मस्त टिकेल. त्यामुळे मिक्स व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि एक दोन तास असंच ह्याच ह्याच्यात ठेवून द्यायचं. नंतर मग ते आपल्याला बरणीमध्ये भरायचं आहे. काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुतलेली, त्यामुळं तशा बरणीमध्ये हे करायचं. तर हे बघा किती छान असं लोणचं सुरू झालेलं आहे. आत्ताच तोंडाला पाणी सुटतं आहे माझ्या तरी, पण खूप सुंदर लोणचं झालं आहे ह्यावेळेचं. नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि साधे सोपे इंग्रेडियंट्स आहेत जे घरी अवेलेबल असतात, ती सगळे इंग्रेडियंट्स यामध्ये आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता वेळ आलेली आहे लोणचं भरून ठेवण्याची, त्यामुळे ही काचेची बरणी आहे ज्यामध्ये मी हे आता लोणचं भरून ठेवणार आहे आणि एक 7 दिवसात तुमचं लोणचं तयार होईल खायला. नक्की ट्राय करून बघा. जर आता तुम्हाला आंबे अवेलेबल मिळाले तर मार्केटमध्ये जाऊन नक्की चौकशी करा. जर मिळाले तर अशा पद्धतीनं लोणचं थोडं का होईना नक्की घालून बघा. आणि रेसिपी आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि मजा करा. Bye bye.